नमस्कार, आज परत आपण इंदापूरच्या अधिवेशनमधली कुस्ती पाहणार आहोत. फार चांगली कुस्ती झालेली आहे. पैलवान उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले सोलापूर विरुद्ध पैलवान अमोल बुचडे पुणे ही कुस्ती अ, इंदापूरच्या अधिवेशनमध्ये मॅट विभागावरती झालेली आहे. ओपन गटातील ही कुस्ती आहे. फार अ, तुफानी कुस्ती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हे दोन्ही पैलवान कुठे सरावाला होते, कुठल्या वस्तादांचे पट्टे आहेत हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणखीन जुन्या कुस्त्या पाहायच्या असतील कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला अजून जुन्या कुस्त्या आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण आजची कुस्ती संपूर्ण पहा आणि लवकरात लवकर तुम्हाला एक बघण्यासारखी कुस्ती पाहायला मिळणार आहे, ती म्हणजे पैलवान आबा सूळ विरुद्ध नितीन खुर्द. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा बारामती पन्नासावं अधिवेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवरती स्टेडियमवरती झालेलं. अं, त्याचबरोबर पैलवान चंद्रहारदादा पाटलांच्याही कुस्त्या काही सापडलेल्या आहेत. पैलवान विजय चौधरी अं, यांच्याही कुस्त्या सापडलेल्या आहेत. पैलवान समाधान गोडके यांची कुस्ती सापडलेली आहे. याही कुस्त्या तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. काही कुस्त्या मैदान अं, मैदानी कुस्त्या आहेत, काही कुस्त्या स्पर्धेतल्या. एवढंच सांगतो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. जुन्या कुस्त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपली कुस्ती यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. एवढंच सांगतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपण जी कुस्ती पाहताय, पैलवान अमोल बुचडे अ, लाल कॉस्ट्युमचा पैलवान पुणे जिल्ह्याकडून अ, लढतोय आणि विरुद्ध पैलवान भरत मेकाले उपमहाराष्ट्र केसरी निळ्या कॉस्ट्युमचे पैलवान, ते सोलापूर जिल्ह्याकडून लढत आहेत. खूप चांगली कुस्ती आहे, नक्की बघा, संपूर्ण कुस्ती बघा.
अमृता भोसले.
संदीप पाटील कोल्हापूर शहर निळा कास्टूम तयार आहे.
अजय काळसुई हे आजारी आहेत पैलवान. अमृता भोसले मातीच्या आखाड्यावर या. अमृता भोसले यांना पुढे.
इकडे नारायण सिंग सेवादार आखाडा प्रमुख म्हणून भरत नायकर, साईड पंच वामन गाते, सरपंच राजेंद्र लोणारी, वेळाधिकारी मारुती घोरपडे आणि कंट्रोलर म्हणून वरुटे सर यांनी काम पाहायचंय. श्याम नागे अकोला, पैलवान हात वर करा श्याम नागे आणि नारायण सिंग सेवादार नांदेड.
करायचं आहे.
नामदेव पत्रे पैलवान आपण माझ्याजवळ यायचंय.
चौऱ्याहत्तर किलो चौथी फेरी तयार आहे पैलवानांनी. जीवानी राजा लाल कास्टूम.
नमस्कार, माझ्यासोबत आहेत अ, अहमदनगरचे पैलवान अनिल तात्या गुंजाळ, एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान. अ, आजची कुस्ती त्यांनी पाहिलेली आहे, पैलवान भरत मेकाले विरुद्ध पैलवान अमोल बुचडे. तात्या, कुस्ती कशी वाटलेली आहे तुम्हाला?
एक नंबर भरत मेकाले पैलवान एक नंबर पैलवान होता ना. अमोल भाऊ तिचा विषय नादच नाही. ही कुस्ती एक नंबर, अशी कुस्ती बघण्याला लोक शंभर शंभर रुपये देऊन आणि तिकीट देऊन सुद्धा.
तिकीट देऊन सु- सुद्धा आता आत्ताच्या काळात असल्या कुस्त्या बघायला मिळायच्या नाहीत तात्या.
हा, इतके भारी कुस्ती.
आणि मागच्या व्हिडिओमध्ये तात्या तुम्ही पैलवान चंद्रहार दादा आपलं अमोल बुचडे आणि ऐसा अहमदची कुस्ती पाहिलेली आहे.
हा, ती लय भारी कुस्ती झाली.
ती कुस्ती कशी झाली, काय वाटतंय तुम्हाला?
असा मोहम्मद असा मोहम्मद मोठे पैलवान होते आणि अमोल भाऊ बी
ते एक चांगले पैलवान आणि खरं तर इंदापूरच्या अधिवेशनमधल्या कुस्त्या आहेत.
चांगले पैलवान.
आज आम्ही अं, पा- नगरच्या दौऱ्यावर आहे. आज तात्यांची भेट झाली आणि बऱ्याच दिवसांनी आणि तात्यांची भेट झालेली आहे. त्यांचे भाऊही चांगले पैलवान, वडीलही फार चांगले पैलवान, हे सगळ्यांना माहिती आहे. अं, पैलवान साधू गुंजाळ, अं, शड्डू ठोकावा तर साधू गुंजाळ असतात मी, हे असे जुने जाणते लोक सांगतात. तर खरोखर आज भेटण्याचा योग आला तात्या, आनंद वाटलेला आहे. आणि तात्या नाही तर सगळेजण जुन्या कुस्त्या बघतायत. अं, तर तुम्ही सगळ्यांनी जुन्या कुस्त्या बघत राहा, एवढीच विनंती करतो आणि कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.